नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्राची लाडकी भरती पोलीस भरती अवघ्या काही दिवसात आता ऑनलाईन फॉर्म भरायला सुरू होणार आहे. ज्यावेळेस मी पाहतो प्रत्येक गावाच्या रस्त्याने जवळपास 20-25, 20-25 काय अगदी 200-400 मुलं जे आहेत तर ते धावतात आणि घरी घामावलेलं डोकं पाहिल्यानंतर आईसुद्धा म्हणत असेल की देवा माझ्या पोराला यशस्वी कर. पण तुमचं यशस्वी होण्याची जी पहिली पायरी आहे ती म्हणजे तुमचे आवश्यक कागदपत्र आणि फॉर्म व्यवस्थित भरणे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी ही असं माझ्या लक्षात आलं की कागदपत्र नेमकं काय लागतात हे त्यांना कळत नाही. फार इझी घेतात, ही तर कागदपत्र मिळून जातील मला, असतील, होईल, चाल होईल, दखल करतात ते, आणि यामध्ये त्यांचं फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट होत नाही. मग आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा हा जो स्वप्नांचा प्रवास सुरू करण्यासाठी जे पहिलं पाऊल टाकायचं आहे ते पहिलं पाऊल म्हणजे तुमचे कागदपत्र. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे पोलीस भरतीसाठी आवश्यक कागदपत्र लागणार आहे त्याची डिटेल्ड माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपलं चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. चला आता सगळ्यात अगोदर जो तुम्हाला आवश्यक कागदपत्र आहे ते आहे तुमचा ॲक्टिव्ह ईमेल ID आणि आधार लिंक मोबाईल नंबर तुमचा असला पाहिजे. तुमचा जो ईमेल ID आहे ना तर तो ईमेल ID तुमचा ॲक्टिव्ह असला पाहिजे आणि त्यासोबत तुमचा जो आधार कार्ड आहे, आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तर तो लिंक असला पाहिजे. म्हणजे वन टाइम रजिस्ट्रेशन किंवा OTP ज्याला म्हणतात तो OTP ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात, नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, तर त्यावेळेस तो जो मोबाईल नंबर असणार आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येणार आहे आणि तो OTP तुमच्या नंबरवर यावा यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर रजिस्टर्ड असणं आवश्यक आहे. त्यासोबतच तुम्हाला ईमेल ID देखील असणं आवश्यक आहे, कारण जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला काही गृह खात्याकडून काही फोन येणार नाही, तुम्हाला काही मेसेज येणार नाही, तुम्हाला ईमेल जो आहे तर तो नक्की येणार आहे, कारण हे सगळं जे सिस्टम आहे ते ऑटोमेटेड आहे. म्हणून तुमचा ईमेल ID आणि आधार लिंक मोबाईल नंबर हे गरजेचं आहे, कारण तुम्हाला अर्ज, OTP आणि माहितीसाठी हे गरजेचं आहे. आता जर तुमचा आधार लिंक झालेलं नसेल तर एका दिवसात तुमचा आधार लिंक होऊन जातो. जुना नंबर जर असेल ज्याच्यावरती मेसेज जात असेल तर ते तुम्हाला काय करायचं आहे, अपडेट करून घ्यायचं. अगदी एका दिवसात ते अपडेट होऊन जातं. ते मोबाईल नंबर जो आहे तर तो ॲक्टिव्ह ठेवा, आधार लिंक असलेला SMS आणि OTP साठी. हे झालं. 2 नंबरला तुमचं जे आवश्यक कागदपत्र आहे ते आहे आधार कार्ड, ठीक आहे. तुमचं प्रूफ ऑफ आयडेंटिटी आणि प्रूफ ऑफ ॲड्रेस, तुमचा ॲड्रेस आणि आयडेंटिटी प्रूफसाठी तुम्हाला हे महत्त्वाचं आहे. एक्झाम फॉर्म आणि प्रवेशपत्रासाठी देखील आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही सेंटरवर जाणार आहात ना तर त्यावेळेस तुम्हाला ते विचारतील की बाबा तुमचं काही आहे का, ठीक आहे. आणखी बायोमेट्रिक भारतामध्ये तर सुरू झालेलं नाही, कारण तुम्ही जर फॉर्म भरला की लगेच तुम्हाला ते बायोमेट्रिक स्कॅनिंग सिस्टम वगैरे बाहेरच्या देशामध्ये आहे की तुमचं फक्त रेटिना किंवा अंगठ्याचे जरी बोटं टाकले तरी तुम्हाला ते आतमध्ये प्रवेश मिळेल. तर अशा पद्धतीची यंत्रणा जी आहे तर ती फ्युचरमध्ये नक्कीच येईल. तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड जे आहे तर ते आवश्यक असणार आहे आणि ही सिंपल गोष्ट आहे, हे सगळ्यांचंच असणार आहे. Then शैक्षणिक प्रमाणपत्र बघा, तुमचं 10वी 12वी डिप्लोमा आणि जे ग्रॅज्युएशन झालं असेल त्याचं तुमचं मार्कशीट, बोनाफाईड आणि तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते सगळं काही व्यवस्थित तुमचं असलं पाहिजे. फायनल इयरचा रिझल्ट लागतोच लागतो, ठीक आहे. फायनल इयरचा रिझल्ट लागतोच लागतो, म्हणजे 12वी पासवरती आपलं असल्यामुळे फायनल इयरचं लागेलच असं नाही, पण काही जी पदं जी आहेत तर ती पदवीवरती आहे. अर्थात आपलं पोलीस भरतीचं नाही आहे, पण शासकीय पदभरतीच्या हिशोबाने तुम्हाला मी थोडंसं काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन, ॲडिशनल इन्फॉर्मेशन म्हणून सांगतोय. आपल्या केसमध्ये 12वी जरी पास असेल तरी चालतं, त्यामध्ये मग तुमचे एकदा पेपर दिलेला असेल, दुसऱ्यांदा दिलेला असेल, तिसऱ्यांदा दिलेलं असेल ते देखील तुम्हाला चालतं, ठीक आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र तुमचं झालं. Then आहे तुमचं जातीचं प्रमाणपत्र. जर तुमची caste SC, ST, OBC, EWS, SEBC असेल तर हे त्यासाठी तुम्हाला आवश्यक प्रमाणपत्र आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीतून फॉर्म भरतात, कारण कॅटेगरीसाठी रिझर्वेशन असतं आणि त्या प्रत्येक पदासाठी जे त्या रिझर्वेशन कोटा असतो, म्हणून तुम्ही त्या जात संवर्गातले प्रवर्गातले आहात की नाही हे समजून येण्यासाठी व्हॅलिड तुम्हाला काय लागणार आहे, तुमचं जात प्रमाणपत्र लागणार आहे आणि महाराष्ट्र सरकारने व्हॅलिड केल्याचं प्रमाणपत्र असणार आहे. व्हॅलिडिटी त्याला म्हणतात. जसं की मी सांगितलं की माझी कास्ट SC आहे तर हे मला शासनाकडून मिळालं, पण शासनाकडून देखील एक पत्रक येत असतं, त्यामध्ये तुमची कास्ट ही ही आहे याची व्हॅलिडिटी आहे तर ती सरकारी कागदपत्रामध्ये असते, त्याला व्हॅलिडिटी म्हणतात. तर हे जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. Then तिसरं आहे जात वैधता प्रमाणपत्र. जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे SC ST साठी काही भरतीमध्ये अनिवार्य आहे, मिळायला वेळ लागतो आणि आधीपासूनच तुम्हाला काय करायचं आहे, तयारी करून ठेवायची, म्हणजे माझी जी कास्ट आहे ती व्हॅलिड आहे की नाही, तीच व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट झालं. Then 6 नंबरचं जे कागदपत्र आहे ते आहे मूळ निवासी आणि उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे निवासी आहात की नाही. नाहीतर आता आपल्याकडे UP बिहारचे भरपूर लोक येतात, 2, 4, 5 वर्ष राहिले की त्यांना देखील मराठी थोडीफार यायला लागते का चांगली यायला लागते. तर अशा केसमध्ये महाराष्ट्राचे रहिवासी आहात की नाही, 15 वर्ष जर समजा तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्हाला महाराष्ट्राचं नागरिक म्हणून तुम्हाला काय की अधिकार आहे म्हणून घेण्याचा. पण मग हे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत की नाही यासाठी तुम्हाला मूळ निवासी आणि उत्पन्नाचा दाखला देखील लागतो. उत्पन्नाचा दाखला जो आहे तर तो इन्कम सर्टिफिकेट, EWS आणि इतर ज्या सुविधा आहेत तर त्यासाठी लागतो. EWS म्हणजे काय, economically, ECONOMI, economically weaker section, ओके, हे मराठा संवर्गासाठी एक आहे आणि SEBC देखील आहे. SEBC जे आहे तर हे सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आहे. इथे हा जो ई आहे हा इकॉनॉमिकली नाही आहे, हा एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आहे. SEBC हे मराठा संवर्गासाठी आहे. तर हे जे सर्टिफिकेट आहे म्हणजे मूळ निवासी आणि उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल म्हणतात त्याला, हे देखील गरजेचं आहे. बरेचसे पोरं काय करतात की त्यांचा एक कागदपत्र असतो, दुसरा काढायला जायचा असतो, पण ते जातात विसरून आणि त्याच कागदपत्रासाठी जे ऑलरेडी आहे त्याच्यासाठी ते परत फॉर्म भरतात आणि डोकं लावतात. त्यामुळे जे जे कागदपत्र पाहिजे ते अगदी व्यवस्थित तुम्ही काय करायचे, अगोदरपासून तयारी ठेवायची. शेवटच्या क्षणी कधीही वेबसाईट हँग होते, लो होते किंवा चालत नाही, फॉर्म भरला जात नाही, या बऱ्याचशा अडचणी जर तुम्हाला आतापासून टाळायच्या असेल, आतापासूनच या कागदपत्राची तयारी तुम्ही ठेवा. ठीक आहे. सातवा आहे नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट आणि 1 एप्रिल नंतरचा तुमचा दाखला असायला पाहिजे. नॉन क्रिमी लेअर म्हणजे असा एक वर्ग आहे, ठीक आहे, समाजामध्ये, समजा मराठा समाजामध्ये असा एक वर्ग आहे की जो मूठभर गर्भ श्रीमंत आहे, त्यांना क्रिमी लेअर म्हणतात. क्रिमी म्हणजे काय, दुधावरती कशी साय येते तसे काही मुख्य जे लोक असतात की ते पैशाला धरून आहेत, क्रीमवाले लोक आहेत. ठीक आहे, क्रिमी लेअर म्हणजे ते वरचे आणि नॉन क्रिमी लेअर म्हणजे त्या वरच्या वर्गात न येणारे, म्हणजे नॉन क्रिमी लेअर ते लोक असतात. आणि वार्षिक उत्पन्नाचा पुरावा जो आहे तर तो आवश्यक असतो. वार्षिक उत्पन्नाचा पुराव्यासाठी तुमचं पॅन कार्ड जरी असलं तरी ते होऊ शकतं, पण इथे वार्षिक उत्पन्न जे आहे तर ते 8 लाखाच्या खाली जर असेल तर तुम्हाला EWS म्हणा किंवा नॉन क्रिमी लेअरचा जो फायदा आहे तर तो मिळू शकतो. Then 8 नंबरचं जे आहे तर ते आहे तुमचा फोटो आणि सही. फोटो जो आहे ना तर तो तुमचा नेहमी पासपोर्ट साईज फोटो असायला पाहिजे आणि पांढरा बॅकग्राऊंड पाहिजे. दोन्हीही कान तुमचे सरळ दिसले पाहिजे. बॅकग्राऊंडला तुम्हाला लाल, पिवळे, हिरे, निवळे असे काही कुठलेही कलर नको, व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे आणि सरळ तुम्ही समोर म्हणजे तुमचे दोन्ही कान दिसले पाहिजे. आपल्याला स्टेटसला फोटो नाही ठेवायचा, तो फोटो जो आहे तर तो आपल्याला कुठं फॉर्मला भरायचा आहे आणि तो फॉर्ममध्ये सुद्धा 100 KB झाला पाहिजे, 100 KB असला पाहिजे. आता तुम्हाला इंस्टाग्रामवरती पोरांना माहिती आहे की बाबा बाकीच्या सगळ्या दुनियेचे कोटाने माहिती आहे, पण 100 KB कसं करायचं हे माहित नाही. छोटंसं यूट्यूबवरती जाऊन तुम्ही पहा, तुम्हाला हे 100 KB कसं करायचं ते देखील असणार आहे. आणि सिग्नेचर जे आहे ना तर ते स्कॅन करून ठेवायचं आहे. छोट्याशा एका व्हाईट पेपरवरती काय करायचं, सिग्नेचर करायची, क्रॉप करायचा फोटो आणि त्याला स्कॅन करून काय करायचं ठेवायचं आहे. कारण ह्या दोन गोष्टी ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या आहे. नाव अमोल देशमुख एक नाव जर सर्च केलं फेसबुकवर, इंस्टाग्रामवर तर तुम्हाला 50 अमोल देशमुख दिसतील. मग खरा अमोल देशमुख कोण हे व्हॅलिड होण्यासाठी हे बाकीचे सगळे कागदपत्र जे आहेत तर ते आवश्यक असतात, गरजेचे असतात. बाकी जर तुम्हाला काही आणखी अनुभवाचं सर्टिफिकेट असेल, की तुम्ही काही शासकीय निमशासकीय जर विभागामध्ये काही काम केलं असेल, सेवा दिलेली असेल, अप्रेंटिसशिप झाली असेल तर त्याचं अनुभवाचं सर्टिफिकेट घ्या. अपंगत्वाचं प्रमाणपत्र जे आहे तर ते देखील तुम्हाला लागेल. जर तुम्ही सांगितलं की मला 25% कानाने कमी ऐकू येतं, which is a fraud, बऱ्याचशा ठिकाणी फ्रॉड झालेला आहे, पूजा खेडकर म्हणा किंवा बाकीच्या प्रकरणात तुम्हाला माहिती आहे की त्यामुळे अपंगत्वाचं जे प्रमाणपत्र आहे ते जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला त्या विशेष कॅटेगरीमधून तुम्हाला काय मिळतं, आरक्षण मिळतं. त्यासाठी तुम्हाला अपंगत्वाचं प्रमाणपत्र जे आहे तर ते तुम्हाला असायला पाहिजे, व्हॅलिड असायला पाहिजे, हा स्कॅम वगैरे नको व्हायला त्यामध्ये. ठीक आहे. नंतर तुमचं इतर ओळखपत्र आणि स्पेसिफिक डॉक्युमेंट्स तर ते असायला पाहिजे, जसं की पॅन कार्ड आहे, वोटर ID आहे, पासपोर्ट आहे. जर तुमची टायपिंग झाली असेल तर ते टायपिंग देखील असायला पाहिजे. आता त्यामध्ये वाद्य त्यांचं देखील एक सर्टिफिकेट आहे, तर ते देखील तुम्हाला ते वाजवून दाखवावं लागतं. आणि जर तुमचं काही संगीतमधलं जर काही सर्टिफिकेट असेल तर ते देखील तुम्हाला असायला चालतं. NCCचं जर तुमचं काही प्रमाणपत्र असेल तर ते देखील तुमचं सत्यप्रत म्हणा किंवा स्कॅन कॉपी तुमच्याकडे असायला पाहिजे. स्पोर्ट्सचे जे प्रमाणपत्र आहे जे जे पाहिजे तर ते तुम्हाला काय आहे की तुमच्याकडे स्कॅन कॉपी एका क्लिकवरती कधीही अवेलेबल झाली पाहिजे. आणि बाकी देखील तुमचे काही आरक्षणाचे आहेत, जसं की काही माजी सैनिक असतील, माजी सैनिकाचं प्रमाणपत्र आहे. Then तुमचं भूकंपग्रस्त आहे, भूकंपग्रस्त असतील तर त्याचं देखील पत्र असतं. प्रकल्पग्रस्त असतील तर त्याचं देखील पत्र असतं. आणि अनुकंपा, अनुकंपा म्हणजे जर समजा नोकरीवर असताना एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याचा मृत्यू होतो तर त्याच्या फॅमिलीमधून कोणाला तरी एकाला नोकरी मिळते तर ते अनुकंपाचं सर्टिफिकेट, हे जे चार सर्टिफिकेट जर तुम्ही म्हणजे त्या कॅटेगरीत असाल तर याचे देखील तुमचे कागदपत्र जे आहे तर ते व्यवस्थित असायला पाहिजे. आणि हे कागदपत्र का लागतात, आयडेंटिफाय करण्यासाठी, म्हणजे तुमची आयडेंटिटी व्हेरीफाय करण्यासाठी. एकाच नावाचे दोन मुलं असतात, अगदी वडिलाचं नाव देखील सेम निघू शकतं, पण अशा वेळेस तुमचे कागदपत्र ठरवतात की ओरिजिनल कोण आहे. Then पात्रता आणि कोट्याची खातरजमा करण्यासाठी पर्टिक्युलरली तुम्ही ज्या संवर्गातून भरता त्या संवर्गासाठीच तुम्ही पात्र आहात की नाही हे करण्यासाठी. आणि ऑनलाईन फॉर्म भरताना स्कॅन आवश्यक आहे ते लक्षात ठेवा. झेरॉक्स नाही, काही मुलं काय करतात की ओरिजिनल ठेवतात घरी, झेरॉक्स काढतात आणि झेरॉक्सचे फोटो मग ते स्कॅन करून ठेवतात, तर असं नको, कलर ओरिजिनल जे आहे तर त्याची स्कॅन कॉपी ठेवा. संपूर्ण कागदपत्रांची समरी मी एकदा परत सांगतो. तुम्हाला ईमेल ID आणि मोबाईल नंबर जो आहे तर तो ॲक्टिव्ह असायला पाहिजे, आधार कार्ड आणि ओळखपत्र असायला पाहिजे, शैक्षणिक सगळे प्रमाणपत्र तुमचे असायला पाहिजे, जात उत्पन्न निवासी दाखले तुमचे ठेवा, फोटोसही अनुभव आणि इतर जर तुमचे काही कागदपत्र असतील तर ते सगळे सोबत ठेवा. ठीक आहे. तर आता ही पोलीस भरती आता जिल्हा निहाय कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती येणार आहे तर ते लगेचच आपल्या चॅनलवरती ही तुम्हाला माहिती मिळेल, म्हणजे ऑफकोर्स प्रशासकीय माध्यमांतून मग मी तुम्हाला ती माहिती देणार आहे. आणि फॉर्म कसा भरायचा याचंही लाईव्ह प्रात्यक्षिक आपण करणार आहोत, कारण जर तुमचा फॉर्म चुकला तर तुमची संधी हुकू शकते, म्हणून त्याचे देखील आपण फॉर्मची ऑनलाईन कसा भरायचा ते देखील तुम्हाला माहिती देणार आहोत. सोबत तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, अडचणी जरी आल्या तरी आपला हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचा आहे आणि तुमचं जे जे काही प्रॉब्लेम असेल आपण सर्वतोपरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता. आतापुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.